महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आम्ही सध्या अकोला देव सर्कल या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद स- सदस्य दत्तू पाटील अ, पंडित, भाजपा कार्यकर्ते यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद साहेब.
जिल्हा परिषद सर्कलमध्ये आजच गावाची यादी जाहीर झाली, याबाबत आपले मत काय?
शासनाच्या नवीन धोरणानुसार खरं तर आपल्या ज्या प्रभात तालुक्यामध्ये एक नवीन गटाची रचना झाली, त्याच्यामुळे बरेचशा चार सर्कलमधले बरेचसे गावं कमी जादा आणि शासनाच्या जे भौगोलिकदृष्ट्या असन त्यानुसार त्यांनी रचना करून आज यादी घोषित केलेली आहे. माझ्या सर्कलमधील बरेचसे पाच सात गावं कमी होऊन माझ्या सर्कलमध्ये एक नवीन गाव दहेगाव सा- गाव हे ॲड झालेलं आहे. मी स्वतः हा ह्या मताचा आहे की ज्यांना कोणाला लढणं असेल त्यांना मग लढायचं कुठं, कोणत्या शस्त्र घेऊन लढायचं, याच्यापेक्षा आपल्या हातात जे शस्त्र आहे, जे विकास कामं आपण असेल किंवा तुमचे जे असेल धोरण त्याच्यानुसार समोर जाऊन रचना कशी झाली असं रडत बसल्यापेक्षा आहे त्या परिस्थितीत सर्वांनी ज्यांना जे जे इच्छुक आहे त्यांनी लढलं पाहिजे. मी दोन हजार पाच पाचला माझ्या गावचा सरपंच झालो प्रथम. खरं तर माझ्या वडिलाचा वारसा मला राजकारणात असल्यामुळे राजकीय आणि प्रशासकीय गोष्टी ह्या बऱ्याच अगोदरच मला त्याच्यात ज्ञान होत्या. मला त्याचा नक्कीच वडिलाच्या पुण्याचा फायदा हा झालेला आहे. मी दोन हजार सातमध्ये स्वतः सात आठ दोन हजार पाचला मी जेव्हा सातला जेव्हा पहिली जिल्हा परिषद लढलो भारतीय जनता पार्टीकडून, ते पाच वर्ष मला सभागृहात जाण्याचा योग मला आला. परंतु त्यानंतर माझं सर्कल हे एस सी राखीव झालं. त्या कारणाने आम्ही आमच्या कमलबाई जगन खैरे ह्या माझ्या भगिनी गावातल्या मी उभ्या केल्या होत्या, त्यांनाही त्यांच्या पाठीमागं मी उभं राहून जनतेने त्यांनाही निवडून दिलं होतं. आणि नंतर तिसरी टर्न ही ओबीला ओबीसीला सोडल्या कारणाने माझी काकू रंजनाबाई एकनाथ पंडित ह्या माझ्या म्हणण्यावरून किंवा पार्टीच्या आदेशावरून लोकांनी त्यांनाही निवडून दिलं होतं. पण या दोघींचे बी ही मी अशासकीय कामकाज मी पाहिलेलं आहे. खरं तर मला जनतेनं तीन टर्म या सर्कलची सेवा करण्याची संधी वडिलाच्या आणि पक्षाच्या आशीर्वादानं भेटलेली.
बरेचसे विकास कामच झाले पाहिजे ह्या मताचा मी आहे, परंतु लोकांच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत त्या गरजा लोकांच्या सुखादुखात असेल त्या सुखादुखात बी पुढाऱ्यांना सहभागी झाला असलं पाहिजे असं मी माझं वैयक्तिक मत असल्यामुळे मी ज्यांनी मला फोन केला त्याला मी उपलब्ध होणारा एक माणूस आहे. आणि खरं तर आज जी रचना झाली ह्या रचना होणं ही अपेक्षितच होती, कारण की एक सर्कल वाढल्यामुळं प्रत्येक सर्कलमधून जवळजवळ पाच पाच सात सात मतदान हजार मतदान एका एका चार सर्कलमधून कमी होऊन एका पाचव्या सर्कलची निर्मिती झालेली आहे. आणि आताच आपण आजच मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही नवीन रचनेची यादी पाहिलेली. खरं तर आमचं एक बेळगाव माझं गाव आहे, ते जिल्हा पंचायत समिती गण होतं, परंतु आता ते गण न राहता एक दोन गाव गण असं एक नवीन निर्मिती झालेली आहे आणि आमचं गाव हे अकोला गण गणात समाविष्ट झालेलं आहे. ज्या गटामध्ये दोन गण असतात त्या हिशोबानं प्रशासनानं त्याची रचना करून आज हे सर्कल माझं गट हा डिक्लेअर केलेला आहे. भविष्यात आरक्षण कसं सुटन काय सुटन हे काही माहीत नाही, परंतु पार्टीना मी भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आणि दानवे परिवाराचा एकनिष्ठ माणूस असल्या कारणानं त्यांनी जर पुन्हा संधी मला दिली तर मी इच्छुक आहे. परंतु पार्टीला असं वाटलं की बाबा माझ्यापेक्षा कोणीतरी उमेदवार दिला आणि आपली ही साठ सीट जाण्याच्या ऐवजी जर निवडून येत असेल, असं जर पार्टीला असं वाटत असेल तर पार्टीनं मला जरी नाही उमेदवारी दिली किंवा नाही संधी दिली तर पार्टी ज्या बी व्यक्तीला उमेदवार देईल या पार्टीला मी माझी ही जिम्मेदारी राहील की बा सर्वात जास्त मतांना पाच गटातून सर्वात जास्त पार्टी जो उमेदवार देईल त्याला या जिंकून आणण्याची ही माझी जिम्मेदारी राहील. मी विकास ही अशी गोष्ट आहे, कोणत्या गावचा असून घराचा असून किंवा परिसराचा असून हा विकास कधी पूर्ण परिपूर्ण होत नसतो. जशा जशा गरजा उद्भवत गेल्या तशा पद्धतीचा विकास हा समोर येत असतो. मी स्वतः ह्या मताचा आहे की बाबा विकास अशी गोष्ट आहे की सकाळी जेवण केल्याच्या नंतर जशी संध्याकाळी भूक लागते तसं विकासाचं आहे. तुम्ही आज विकास केला की त्या गावचा एखादा विकास विकासात्मक काम केलं की त्या गावचा विकास संपला असं राहत नसतं. गरजेनुसार दुसऱ्या विकासाच्या गोष्टी तिथं उभ्या राहत असतात. म्हणून कितीही विकास केला की ते गाव किंवा परिसर परिपूर्ण झाला असा कधी या गोष्टी होत नाही.
या अगोदर तुम्ही जिल्हा परिषद अ, सदस्य असताना कोणकोणते विकास कामे केली आपण?
मी माझ्या पुऱ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या सर्कलमध्ये मी सर्वात जास्त पांदी रस्ते, ज्या ज्या शेतकऱ्याच्या मूलभूत मूलभूत गरजा आहे, रस्ता, लाईट आणि निवारा, ह्या बाबतीत जे जे बी शेतकऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या ज्या निगडीत गोष्टी आहे आणि जो सर्वसामान्याला जे विकास असतात, म्हणजे कोणाच्या घरकुलाचं कुठेतरी थांबले असेल, पण मी जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून मी लय मोठा माणूस आहे, हे बाकी बाबा हे छोटं काम आहे, हे मी माझ्या माझ्या लायकीचं हे काम नसलं नाही असं मला जर वाटत नाही कधी.
तुमच्या सर्कलमध्ये
छोट्या छोट्या एखाद्या ज्या बी माणसाला ज्याच्या बाबतीत गरज असेल त्या मतदाराच्या किंवा आमच्या शेतकरी राजाच्या पाठीमागे उभं राहण्याचं मी माझ्या पुऱ्या आयुष्यात मी काम केलेलं आहे. कोणाचं सुख असेल, दुःख असेल, कोणाचे छोटे छोटे अडचणी असेल, कुठे छोटे छोटे वाद असेल, हे पोलिसांपर्यंत किंवा शासकीय कार्यालयापर्यंत न पोहोचता गावात आणि पाच पंचायला बसून कधी कसे मिटवता येईल या अशा बाबी मी माझ्या आयुष्यात या पूर्ण कामे मी करत आलेलो आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात आणि बऱ्याच दिवसापासून तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात, परंतु महाराष्ट्र शासनाने या अगोदर संपूर्ण कर्जमाफीची घोषणा निवडणुकीच्या अगोदर केली होती, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा झालेला नाही. याबद्दल आपले मत काय?
आत्ताच आपण पावसाळी अधिवेशनामध्ये पाहिलं असेल, विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला होता, परंतु या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी सांगितलं की बाबा आम्ही हा शब्द दिलेला आहे, हा शब्द आम्ही नक्की पाळणार आहे आणि कर्जमाफी हे शासन नक्कीच शेतकऱ्याची केल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आता शब्द त्यांनी दिला, आधी निवडणुकी पिरियडमध्ये आश्वासन दिलं, थोड्या काही गोष्टी मागं पुढं होत असतात, फक्त विरोधकाजवळ काही हा मुद्दा नसल्यामुळे विधानसभेमध्ये हाय त्याला एक आयतं फलित विरोधकाच्या हातात मिळाला आणि त्या मुद्द्याला धरून त्यांनी हा निगेटिव्ह ह्या सरकारच्या विरोधात हा प्रचार करण्याचं काम केलेले आहे. पण मला शंभर टक्के खात्री आहे हे सरकार आणि आमचे नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे असतील, आमदार संतोष पाटील दानवे असतील, आमच्या जिल्हा परिषद आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष भास्कर आबा दानवे असतील, हे सर्व कर्तव्यदक्ष आणि शंभर टक्के शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहणारे हे नेते, कारण की हेही शेतकरी कुटुंबातून आलेले असल्यामुळे त्यांना शेतकऱ्याच्या पुऱ्या दुःखाची किंवा त्याच्या अडचणीची जाणीव असल्या कारणाने हे शंभर टक्के सरकार हे कर्जमाफी करणार आहे.
सध्या सर अ, पीक विमा भरण्याचे ऑनलाईन सेंटरवर भरमसाठ गर्दी आहे व सध्या अ, एक रुपया पीक विमा योजना होती, ती शासनाने पूर्णतः बंद केली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. याबद्दल आपले मत काय?
खरं तर मी तुम्ही विचारलेल्या प्रश्नाशी मी बी तुमच्या मताशी सहमत आहे, परंतु मी इतका मोठा नेता नाही किंवा मी ह्या प्रश्नाचं उत्तर याच्यामुळे देऊ शकत नाही की कारण की मला या गोष्टीतलं ज्ञान अवगत नाही. त्याचं कारण असं आहे की श- एक रुपया शेतकऱ्याहून घेतल्याच्या नंतर त्याचं पूर्ण मागचा जे पैसे त्या असेल विम्याची ती रक्कम हे सरकार भरत होतं. आम्ही हा प्रश्न जे तुम्ही उपस्थित केला, हे अधिवेशन संपल्याच्या नंतर किंवा अधिवेशनाची जी सुट्टी आज उद्या आमदार साहेब जर आमच्या भागात आले की नक्कीच आम्ही हा प्रश्न त्यांच्या कानावर टाकू आणि खरंच शेतकऱ्याला एक रुपयातच विमा भरता आला पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी अधिवेशनामध्ये आज आवाज उठवावा अशी आम्ही आमदार साहेबाला विनंती करतो.
अकोला देव सर्कलमध्ये पुन्हा तुम्ही जिल्हा परिषद अ, साठी उभे राहणार आहात का?
मला जर पक्षानं संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं केलं करायची माझी इच्छा आहे, परंतु पक्षाला कधी असं वाटलं की माझ्यापेक्षा जर समजा एखादा उमेदवार तिथं सक्षम पार्टीला भेटला आणि पार्टीला जर त्या पक्षानं संधी दिली तर मी नक्कीच त्याच्या खंबीरपणे तन मन धनाने पाठीमागे उभं राहून आमच्या अकोला देव सर्कलमध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीचा सदस्य हा निवडून कसा येईल याच्यासाठी शंभर टक्के मी प्रयत्न करेन.
धन्यवाद पंडित साहेब, आपली आपण आपली प्रखर मुलाखत आम्हाला दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.